वेशभूषा असो वा वक्तृत्व स्पर्धा, कथाकथन स्पर्धा असो वा गीत गायन अथवा निबंध लेखन स्पर्धा, हस्ताक्षर असो वा अभिनय किंवा चित्रकला स्पर्धा आणि चक्क मॉडेलिंग सुद्धा, अशा कितीतरी स्पर्धांसोबतच शैक्षणिक स्पर्धा परीक्षात यश पटकावत भूतदया जोपासणाऱ्या एका छोट्या हरहुन्नरी कलाकाराला आज आपण भेटण्यासाठी आलोय.
प्रगतीचे पंख दे चिमण पाखरा, चिमण पाखरा, ज्ञान मंदिरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा.
नमस्कार. एज्युकेशन अँड एज्युकेशनल यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण एका विद्यार्थ्याला भेटणार आहोत, <clears throat> जो विद्यार्थी गुणवंत आहे आणि ज्याच्याकडून प्रेरणा घ्यावी असा गुणवंत विद्यार्थी, ज्याचं नाव आहे नील नितीन बांदेकर. तर मी त्याच्याविषयी जास्त बोलण्यापेक्षा आपण त्याच्याशी संवाद साधूया आणि त्याच्याकडून जास्तीत जास्त आपण माहिती मिळवूया.
नमस्कार.
नमस्कार.
मी नील नितीन बांदेकर, इयत्ता सहावी, मुक्काम पोस्ट बांदा, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. मी पहिली ते पाचवी केंद्र शाळा बांदा नंबर 1 या शाळेमध्ये शिकलो आणि आता मी जवाहर नवोदय विद्यालय या शाळेमध्ये शिकणार आहे.
बरं नील, तुला अनेक बक्षिसं मिळालेली आहेत. म्हणजे आत्ता तू सहावीत गेलास, <clears throat> पाचवीपर्यंत ही जी 5 वर्ष आहेत, या 5 वर्षामध्ये तू वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये बक्षिसं मिळवलीस. मग त्या बक्षिसांविषयी आम्हाला माहिती देशील का? म्हणजे तुला कोणत्या स्पर्धांमध्ये मिळाली ती माहिती दे.
मला राष्ट्रीयस्तरीय, राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय, केंद्रस्तरीय अशा स्तरामध्ये बक्षिसे मिळाली आहेत. त्यामध्ये मला वक्तृत्व, कथाकथन, चित्रकला, हस्ताक्षर, वेशभूषा अशा विविध स्पर्धांमध्ये मी 500 वेळा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलो.
ह्या 5 वर्षात तू तब्बल 500हून अधिक बक्षिसं मिळवलीस. आता एवढी बक्षिसं केवळ 5 वर्षात मिळवणं, आणि ही बक्षिसंसुद्धा तुझी कुठली आहेत तर केवळ शालेय स्तरावर तू घेतलेली नाही आहेस, तू अगदी राष्ट्रीय स्तरापर्यंत गेलास आणि तिथपर्यंत जाऊन तू पहिला नंबर घेतलास. मग ही साधी गोष्ट नाही आहे, म्हणजे हे खूप अवघड काम आहे. मग एखादं अवघड काम आपण जेव्हा साध्य करत असतो, मग त्यासाठी आपल्याला खूप मेहनत करावी लागते, जिद्द असावी लागते, चिकाटी असावी लागते. मग हे तू कसं काय साध्य केलंस? म्हणजे या स्पर्धेची जी तुझी तयारी आहे ती तू कशी केलीस किंवा ती तुझ्याकडून कोणी करून घेतली?
जेव्हा मी 5 वाजता घरी येतो तेव्हा थोडं खेळतो, हातपाय धुतो आणि मग माझी आई नंतर मला पाठांतर करायला सांगते, ते पाठ करतो मी. माझी आई मला हावभाव कसे करायचे, कसे बोलायचे, कुठच्या वाक्यावर स्ट्रेस द्यायचा, कुठचे वाक्य कसे बोलायचे हे शिकवते आणि नंतर मी हे भाषण लोकांसमोर सादर करतो. तसेच शाळेतसुद्धा मी लेखन खूप सुंदर करतो आणि समजा कोणी मला घरात किंवा वर्गात सांगितले तू जर चित्र काढ, मग तेव्हा मी ते खूप चांगलंच काढतो. रात्री मी घराकडे खूप मोठ्याने वाचन करतो, त्यामुळे माझे उच्चार खूप क्लिअर होतात आणि मी त्याचा उपयोग माझ्या भाषणामध्ये करतो.
आता मला सांग, हे स्पर्धेविषयी झालं, बरोबर ना? मुलं, कुठलीही मुलं, लहान मुलं असले की कसं असतं, एक मजा करायची असं आपल्याला वाटत असतं. अभ्यास म्हटलं की थोडासा कंटाळा वाटतो. मग तुला काय वाटतं, जेव्हा आता शाळेचा अभ्यास करायचा आहे, मग अभ्यास करायला तुला आवडतं का?
हो, मला अभ्यास करायला खूप आवडतो, कारण अभ्यास केल्यास माणूस खूप घडू शकतो.
हं,
मला खूप मोठा माणूस घडायचा आहे आणि अभ्यासाशिवाय माणसाचं अस्तित्व शून्य आहे.
हं, हं.
जसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील म्हणतात, जसे व्यायामाने शरीर घडते तसेच वाचनाने मस्तक सुधारते. त्यासाठी मला वाचन आणि अभ्यास करायला खूप आवडतो.
बरं. आता ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांची ज्याच्या बाबतीत एक तक्रार असते, ती म्हणजे कुठली? आई म्हणत असते की माझी मुलं घरात जेवायला बघत नाहीत किंवा जेवलीच तर मला हे नको, ते नको असं त्यांचं चालू असतं. तर त्या बाबतीत तुझं कसं आहे? म्हणजे आई जेवण बनवते, मग तुला असं कधी होतं का, मला हा पदार्थ नको, मला तो पदार्थ नको, किंवा एखादा पदार्थ नाही आवडला, जेवण नाही आवडलं तर मला हे जेवणच नको, असा लटका राग ज्याला आपण म्हणतो, असं तू कधी करतोस का?
नाही, सहसा मी असं कधी करत नाही, पण जेव्हा मला बरं नसतं तेव्हा माझी आई मला पेज, डाळ भात अशा काही गोष्टी खायला घालते आणि तेच तेच खाल्ल्यामुळे मला खूप कंटाळा येतो आणि मी मग सांगतो आता आपण कुठेतरी बाहेर खायला जाऊया.
हं. मगाशीच मी तुला खरं विचारायला होतं, जेव्हा आपण स्पर्धांचा विषय चालू होता ना तेव्हा, तर ते बोलण्याच्या ओघात राहून गेलं. मला सांग, जेव्हा तू पहिल्यांदा स्पर्धेत भाग घेतलास, म्हणजे कसं, जेव्हा आपण एखाद्या स्पर्धेत भाग घेतो तिथे आपल्याला बक्षीस मिळतं. तुला तर तब्बल 500हून अधिक बक्षिसं मिळालेली आहेत. तर त्यावेळेला ना आपल्याकडे स्टेज डेअरिंग, म्हणजे इंग्रजीत त्याला म्हणतो स्टेज डेअरिंग, म्हणजे व्यासपीठावर उभं राहण्याचं धाडस असं आपण त्याला मराठीत म्हणतो, ते यावं. आणि आपल्याकडे ते नसतं, म्हणजे जेव्हा आपण पहिल्यांदा उभं राहतो तेव्हा. मग तू जेव्हा पहिल्यांदाच स्पर्धेत उभा राहिलास, मग ती कुठलीही असेल, शालेय स्तरावरची असेल किंवा इतर, मग जेव्हा पहिल्यांदाच तू उभा राहिलास तेव्हा तुझा अनुभव काय होता? म्हणजे किंवा त्या संदर्भात किंवा इतर स्पर्धांमध्ये भाग घेतलास तेव्हा काही असं विनोदी किंवा तुला काही असे अनुभव आलेत का?
पहिल्या स्पर्धेच्या वेळी मी इयत्ता पहिलीमध्ये होतो आणि तेव्हा मी लाकूड तोड्याची गोष्ट सांगितलेली. तेव्हा गोष्टीचा टाईम लिमिट होतो 5 मिनटं आणि मी ती एका मिनिटात गोष्ट आटपली होती.
हं, हं.
तेव्हा मला खूप भीती वाटत होती.
हं, हं.
जेव्हा मी भाषण बोलत होतो तेव्हा मी खूप घाबरत होतो, माझे हातपाय खूप थरथरत होते, बाकीचे लोक माझ्याकडे बघत होते, त्यामुळे मी खूपच घाबरलेलो. पण नंतर ह्या स्पर्धेतून मला हेच कळालं की भाषण काय असतं, स्पर्धा काय असते, गोष्टी काय असतात हे कळालं. आणि नंतर मी खूप प्रॅक्टिस केली आणि डायरेक्ट दुसऱ्या स्पर्धेत मी राज्यात पहिला नंबर काढला. जरी मला पहिल्या स्पर्धेत अपयश आले तरी मी न खचता खूप जास्त माझ्या सुधारणा करून मी डायरेक्ट दुसऱ्या स्पर्धेत बाजी मारली.
याला चांगला गुण म्हणता येईल. हा, म्हणजे तुला समजलं की मला अपयश आलं तर मला याच्यातून बाहेर पडायचं आणि मला यशाची पायरी गाठायची. काय होतं जेव्हा आपल्याला अपयश आलं की आपण आता नको, मला काही जमत नाही, आपण परत भाग घेत नाही, पण तू त्यातून शिकत गेलास आणि म्हणून तू एवढी मजल गाठू शकलास, बरोबर ना? मला एक सांग, तुला ही जी आता बक्षिसं मिळाली ना, मग त्याबद्दल तुला काय वाटतं? तुला पहिलं बक्षीस मिळालं तेव्हा तुला काय वाटलं? आणि आता एवढी बक्षिसं मिळाल्यानंतर तुझं खूप कौतुक होतं. म्हणजे वर्तमानपत्रामध्ये बातम्या येतात, आता डिजिटल मीडियामध्ये वेबसाईटवर ज्या संकेतस्थळावर ज्या बातम्या येतात तिथे तुझ्या बातम्या असतात आणि समाज माध्यमातून तू अनेकांपर्यंत पोहोचतोस. मग त्यावेळेला तुला काय वाटतं?
जेव्हा मला पहिलं बक्षीस मिळालेलं तेव्हा मी खूप खुश होतो, उड्या मारू लागलो, मित्रांना सांगू लागलो आणि मला खूप हुरूप आला. मला वाटलं आपण जसं खूप स्पर्धेत भाग घेत राहिला तर मला बक्षीस खूप मिळत राहतील. त्या जिद्दीने मी खूप स्पर्धेत भाग घेत राहिलो, माझ्या खूप सुधारणा केली आणि अशी बक्षीसं कमवत राहिलो. नंतर मला एका प्रकारचा कॉन्फिडन्स आला. नंतर मला बक्षिसापेक्षा स्पर्धेचे महत्त्व कळाले आणि आता मी बक्षिसापेक्षा स्पर्धेला जास्त महत्त्व देतो.
खरंच खूप म्हणजे एखाद्या मोठ्या माणसाने हे ऐकलं पाहिजे, एवढं तू सुंदर बोलतेस आणि एवढं तू वागतोस. म्हणजे तू आता तुला असं वाटतंय की तुझं लक्ष आता बक्षिसावर नाही, तुझं लक्ष कुठे आहे? स्पर्धेवर. आणि तुझं ध्येय काय आहे की मला स्पर्धेत उत्तम करायचं आहे, म्हणजे मला स्पर्धेत पहिला नंबर मिळवायचा आहे, हे तुझं ध्येय नाही. तुझं काय उत्तमात उत्तम सादर करता आलं पाहिजे, बरोबर ना? आणि त्याच्यामुळे तू सराव करतोस जास्त आणि म्हणून मी तुला साथ दिली. बरं, आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, आणि त्यासाठी मी तुझं आधी अभिनंदन करायला हवं होतं, पण मी आता तुझं अभिनंदन करते. नवोदय विद्यालयामध्ये तुझी निवड झाली, बरोबर ना? त्यासाठी आमच्या चॅनलतर्फे मी तुझं अभिनंदन करते. मला एक सांग, नवोदयाची तयारी तू कशी केलीस?
आमचे वर्ग शिक्षिका शुभेच्छा सावंत मॅडम यांनी आम्हाला उत्तम असे मार्गदर्शन केले. त्यांनी आम्हाला खूप चांगलं शिकवलं, त्यांनी आमच्याकडे खूप सराव करून घेतला, परत त्यांनी आमचे प्रॅक्टिस पेपर सोडून घेतले. जेव्हा मध्ये सुट्टी असायची तेव्हा आमची मॅडम आमचा 6 तास क्लास घ्यायचे. तसंच जेव्हा आम्हाला कंटाळा यायचा तेव्हा कधी कधी आम्हाला गरमीने खूप घाम यायचा, मग तेव्हा अभ्यासात मन नाही लागायचं. मग तेव्हा आमच्या बाई आम्हाला TV दाखवायच्या, काहीतरी वेगळं शिकवायच्या. त्यामुळे आम्ही खूप अभ्यास करून यश मिळवले.
बरं, आता मला काय सांग की मी तुला आता तू अभ्यास करतोस, तुला खूप बक्षिसं मिळाली, हे सगळं ऐकूनच आता आम्ही तुझ्याकडे आलो, बरोबर ना? पण त्याही व्यतिरिक्त ना, मी जेव्हा तुला कधी बघते, म्हणजे तू आता रील्स करतो तर किंवा इतर वेळेला पण जेव्हा बघते ना, तर तू प्राण्यांमध्ये रमलेला दिसतोस. म्हणजे मांजरीची पिल्लं असतील, कुत्र्यांची पिल्लं असतील, गाई गुरं असतील, तर ह्याला भूतदया असं म्हणतात. तर त्याविषयी तू काय सांगशील? म्हणजे प्राण्यांविषयी तुझं काय मत आहे?
रस्त्यावर असलेली कुत्र्याची पिल्लं, मांजराची पिल्लं किंवा गाडीखाली चिरडलेली कुत्र्याची पिल्लं, मांजराची पिल्लं ह्यांना मी घरी आणतो. त्यांच्यावर चांगले उपचार करतो, त्यांना चांगलं खायला देतो, त्यांना त्यांना चांगलं प्यायला देतो आणि नंतर थोडी मोठी झाल्यावर त्यांना मी जे माझ्या ओळखीचे असतील त्यांच्याकडे सांभाळायला देतो.
आता बघ, मगाशी तू म्हणालास ना की मला मोठं व्हायचंय, चांगला नागरिक घडायचंय. मग आपण मोठं होणार, त्याच्यानंतर सगळे हे गुण शिकणार, नंतर चांगलं वागणार, यापेक्षा हे गुण आपल्याकडे आधीच आत्मत असले, आपले अंगभूत असले तर ते खूप चांगले असतात. आणि तुझं जे ध्येय आहे ना, त्याच्यासाठी हे जे गुण आहेत तुझे अत्यंत चांगले आहेत. हा, तर मी तुला त्या पुढच्या तुझ्या वाटचालीसाठी खरंच शुभेच्छा देते. आणि एकदा हे गुण तू हे असेच ठेवायचे आहेत. कसं होणार, जेव्हा आपण मोठे होतो, आपण अनेक संगतीमध्ये येतो आणि त्यावेळेला काय होतं, मग आपल्यात बदल व्हायला लागतो. पण त्यावेळेला आपले जे गुण आहेत चांगले, त्यात आपण कधीच बदल करायचा नाही. ठीक आहे. तू आता एवढी बक्षिसं मिळवली. बक्षिसं ही नेहमी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दिली जातात, म्हणजे ते मान्यवर असतात. मग तुझ्या लक्षात असणार असं कोणतं बक्षीस आहे की ह्या व्यक्तीच्या हातून मला ते बक्षीस मिळालं आणि त्याचा मला प्रचंड आनंद झाला, तो अविस्मरणीय असा क्षण आहे, तर अशी कुठली बक्षिसं आहेत का? आणि दुसरी गोष्ट, तुला आता आवड आहे अभिनयाची, तू वक्तृत्व तुझं छान आहे, चित्रकला छान आहे, मग ह्या सगळ्यामध्ये ना तुला अशी आता राष्ट्रीय स्तरापर्यंत तू गेला आहे, मग तुला अशी कोणती संधी मिळाली का? म्हणजे अभिनय म्हण किंवा वक्तृत्व, चांगली संधी काम करण्याची.
मला कलेक्टर श्रीमती मंजुलक्ष्मी यांच्या हस्ते एक बक्षीस मिळालं होतं आणि मला अजून आठवतंय.
हम्म. हम्म.
तसंच मला मराठी 2 चित्रपटामध्ये मला माझी निवड झाली होती, पण मला नवऱ्याच्या परीक्षेच्या कारणाने हो म्हणून चित्रपटात नाही जात आता
हम्म. हा. नवोदयाच्या परीक्षेत. हम्म. हम्म. मग पण तू ती संधी घेतली नाहीस, पण तू नवोदयमध्ये म्हणजे ती संधी तू मिळवलीस जी विद्यार्थ्याच्या दृष्टीने गरजेची आहे, ती संधी तू मिळवलीस, बरोबर ना?
सिलेक्ट झालो.
एवढी मोठी तू भेट घेतलीस, बरोबर ना? एवढ्या स्पर्धा जिंकल्यास, पहिला नंबर घेतलास. मग हे सगळं करत असताना तुझ्यासमोर प्रेरणा असेल ना?
हो.
म्हणजे कोणीतरी आता आता इथे शिवाजी महाराज आहेत, मग तू शिवाजी महाराजांच्या पण रील्स केलेल्या आहेत, अभिनय केलेला आहे, त्यात तुला बक्षिसं मिळाली आहेत. मग असे कोणतरी तुझ्यासमोर, म्हणजे तेच असतील असं नाही, आई असेल, वडील असेल, कोणी असतील, असे तुझे आदर्श कोण आहेत? म्हणजे ज्यांच्यामुळे तुला प्रेरणा मिळते?
आई बाबा, मामा मामी, आजी आजोबा, तसेच पूर्ण शिक्षक वर्ग, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि गौतम बुद्ध हे माझे आदर्श आहेत.
बरं. आणि तू असं काही ठरवलंयस का? आपण आता तू एवढे तुझे चांगले विचार आहेत, म्हणजे एखाद्या मोठ्या व्यक्तीचे जसे विचार असतात तसे तुझे विचार आहेत. मग तू असं ठरवलंयस का मला मोठं झाल्यावर असं बनायचं आहे, म्हणजे असं काही आहे का?
हो.
कोण बनायचं आहे तुला?
मला माझ्या मामासारखंच डॉक्टर बनायचं आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारखं मला समाजसुधारक बनायचं आहे.
आता मला सांग की तुझ्यासारखे अनेक विद्यार्थी आहेत, मग लाखो विद्यार्थी आहेत, बरोबर ना? मग ह्या सगळ्या विद्यार्थ्यांना तू आता एक यशस्वी विद्यार्थी आहेस, ज्यांचा आदर्श इतरांनी घ्यावा किंवा ज्याच्याकडून प्रेरणा घ्यावी. म्हणजे आपण ना विद्यार्थी म्हणून कसं असलं पाहिजे तर नीलसारखं असलं पाहिजे. एवढं तू निर्माण केलंस, मिळवलंस, मग तू इतर विद्यार्थ्यांना काय संदेश देशील?
खरं तर संदेश देण्या एवढा मी काही मोठा नाही, पण इंटरव्ह्यूच्या दरम्यान सांगतो की सर्वांनी माझ्यासारखं स्पर्धेत भाग घ्यावं, त्याने नाव कमवावं, यश मिळवावं, आपल्या आईबाबांचं नाव रोशन करावं आणि खूप बक्षिसे मिळावी. तसंच फक्त आणि फक्त अभ्यासात न गुंतता तुम्ही बाकीच्या कलेत पुढे व्हा, यश मिळवा, हेच फक्त मला सांगणं होतं.
तर आत्ताच आपण नीलशी संवाद साधला. मला खात्री आहे हा संवाद आपल्या सगळ्यांना निश्चितपणे आवडेल आणि याच्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळेल. कारण पहिलीपासून पाचवीपर्यंत अगदी राष्ट्रीय स्तरावर जाऊन प्रथम बक्षीस मिळवणं आणि ते सुद्धा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वक्तृत्व, चित्रकला, हस्ताक्षर, त्याच्यानंतर अभिनय आणि हे सगळं साध्य करून नवोदयसारख्या स्पर्धा परीक्षांमध्ये पुन्हा यश मिळवणं हे साधं काम नाही आहे आणि हे एका विद्यार्थ्याने साध्य केलेलं आहे आणि याच्यातून निश्चितपणे अनेक मुलांना प्रेरणा मिळेल आणि यासाठी मी नीलला सुद्धा त्याच्या भविष्यकालीन वाटचालीसाठी शुभेच्छा देते. नील, तुला तुझ्या भविष्यकालीन वाटचालीसाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. असंच यश मिळवत राहा आणि तुझं ध्येय तू साकार कर आणि तू जेव्हा मोठा होशील तेव्हा अशाच मुलाखती तुझ्या आम्हाला ऐकू येऊ दे. धन्यवाद.
धन्यवाद.